नमस्कार मित्रांनो, आता खास दिवाळीसाठी KGN jewellers भन्नाट ऑफर घेऊन येत आहे. ही ऑफर फक्त 18 ते 24 ऑक्टोबरपर्यंत असेल. ही भन्नाट ऑफर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चांदणी चौक पोलीस स्टेशनच्या समोर KGN jewellers, Ichalkaranji. इथे तुम्हाला 1000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री, 2000च्या खरेदीवर सोन्याचे चेन फ्री, 3000च्या खरेदीवर कांजीवरम साडी फ्री, 6000च्या खरेदीवर सोन्याचे नेकलेसही फ्री भेटेल. खरेदीला येणाऱ्या सर्व स्त्रिया एक लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये विजेत्याला 1 ग्राम सोन्याचे नेकलेस मिळणार आहे.
क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
पुण्यातील मतदार यादीत घोळ असल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून आरोप. पुणे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून मतदार यादी पडताळणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्यानुसार बावधन कोथरूड प्रभागातील मतदार यादीची पडताळणी करण्यात आली. मनसे सरचिटणीस बाळा शेडगे यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेतली. मनसे कामगार सेनेचे उपाध्यक्ष नरेंद्र तांबोळी, कोथरूड विभाग सचिव राजेंद्र वेडे पाटील, शहर संघटक प्रशांत मते, शहर सचिव संजय भोसले, उपविभाग अध्यक्ष महेश लाड आणि शहर सचिव रमेश जाधव यावेळी उपस्थित होते. शेडगे म्हणाले, हा प्रभाग खडकवासला, कोथरूड आणि भोरमुळशी विधानसभा मतदारसंघात येतो. प्रभागातील 1158 मतदारांची नावे मतदार यादीत 2, 3 आणि 4 वेळा नोंदवण्यात आली आहेत. दुबार नावांमध्ये काही ठिकाणचे पत्तेही तेच आहेत. तसेच काही मतदारांची नावे कन्नड आणि गुजराती भाषेत असल्यामुळे मतदार ओळखता येत नाहीत. ते म्हणाले, मतदार यादीत काही नावे सारखी असू शकतात, मात्र या दुबार मतदारांची छायाचित्रेही तीच आहेत. एकच नाव वेगवेगळ्या पद्धतीने नोंदवण्यात आले आहे. मतदार तेच आहेत, फक्त त्यांचे पत्ते बदलले आहेत. पडताळणी करताना खडकवासला, भोर आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या यादीत अशी अनेक नावे आढळून आली. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पुणे महापालिकेचे माजी अतिरिक्त आयुक्त आणि महाऊर्जाचे महासंचालक ओमप्रकाश बकोरिया यांचे नाव भोर आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या यादीत नोंदवण्यात आल्याचा दावा मनसेचे बाळा शेडगे यांनी केला. मतदार यादीत सनदी अधिकाऱ्यांची नावे दुबार नोंदवण्यात येतात, त्यामुळे नागरिकांनी मतदार यादीवर विश्वास ठेवायचा का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.